हिंदू धर्मातील जाती जाती व्यवस्थेमुळं माणूस, समाज आणि देशाचा आणि राष्ट्राचा राष्ट्राची फार मोठं हानी झालेली आहे, फार मोठी फार मोठं नुकसान झालेलं आहे. हिंदू धर्मातील जाती व्यवस्थेमुळं जातीमुळं आणि जाती व्यवस्थेमुळं माणूस, समाज आणि देशाचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. जातीच्या नावाखाली माणसाची नाती जोड तोडून, जातीच्या नावाखाली माणसाची नाती तोडून मानवी मूल्याची माती करणारी हिंदू धर्म व्यवस्था, ब्राह्मणी धर्म व्यवस्थेमुळं या देशाचं, या बहुजन समाजाचं प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. जात हा बहुजन समाजाच्या प्र विकास, प्रगती आणि परिवर्तनाच्या मार्गातील चळवळीतील सगळ्यात मोठा अडथळा होय. जातीमुळं बहुजन समाजामुळे बंधुभाव निर्माण होत नाही. जातीमुळं बहुजन समाज हा विस्कटलेला, विभागलेला आहे, तो संघटित होत नाही. जात हा माणसाचा, समाजाचा आणि राष्ट्राचा अपमान आहे. जात ही गुलामगिरीची बेडी आहे. जात हा माणसाचा घात आहे. तो गर्व बाळगणारी आणि सन्मान अभिमान बाळगणारी गोष्ट अजिबात नाही. आणि हिंदू धर्म हा जातीचा आधार, जाती व्यवस्थेचा आधार हा हिंदू धर्म आहे. म्हणून जाती व्यवस्था नष्ट करण्यासा नष्ट करण्यासाठी जाती व्यवस्था नष्ट करायची असेल तर धर्मांतर हाच त्याच्यावरचा उपाय आहे. काय? हिंदू धर्मातील जाती व्यवस्था नष्ट करून बहुजन समाज संघटित बनवायचा असेल, जाती व्यवस्था नष्ट करायची असेल तर धर्मांतर हाच त्याच्यावरचा उपाय आहे. हिंदू धर्माच्या हिंदू धर्माच्या गुलामीतून बाहेर पडायचं असेल तर धर्मांतर हाच उपाय आहे. हिंदू धर्मातून बाहेर पडणं हे धर्मांतर नाही, तर हिंदू धर्मातून बाहेर पडणं म्हणजे आपल्या गुलामीतून मुक्त होणं. देव देव धर्म आणि जातीच्या मानसिक गुलामीतून मुक्त होणं म्हणजे हिंदू धर्म सोडणं, ते धर्मांतर नाही. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे असे म्हणतात की गुलामगिरीच्या या चिखलात रुतून बसला काय रावत, अरे अंग झाडून निघ बाहेर, घे बिनीवर घाव, गेले सांगून मला भीमराव, जग बदल घालून घाव, गेले सांगून मला भीमराव. म्हणजे हिंदू धर्म व्यवस्थेतील जाती व्यवस्थेचं हे गुलामीचं जग बदलायचं असेल, जाती व्यवस्थेच्या या गुलामगिरीच्या चिखलातून बहुजन समाज नावाचा ऐरावत बाहेर पडायचा असेल तर धर्मांतर हाच त्याच्यावरचा उपाय आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हिंदू म्हणून घेणारे पूर्वीचे बौद्ध आहेत.
हिंदूतून बौद्ध होणं, बौद्ध धर्म स्वीकार करणं हे धर्मांतराचा विषय मुळीच नाही, तर हिंदूतून बौद्ध धर्माचा स्वीकार करून हे घर वापशी आहे. बौद्ध धर्म स्वीकारून घर वापशी करणं हाच त्याच्या घर वापशी करून धम्म क्रांती करणं हाच त्याच्यावरचा उपाय आहे. त्या दिवस तेव्हा त्याशिवाय हिंदू धर्म व्यवस्थेची गुलामी नष्ट होणार नाही, जाती व्यवस्थेतून आम्ही बाहेर पडणार पडता येणार नाही. म्हणून हिंदू धर्मातील गुलामी आणि जाती व्यवस्था नष्ट करायचं असेल तर धर्मांतर हाच उपाय. आणि विशेष म्हणजे बौद्ध धर्माचा स्वीकार करून घर वापशी करणं म्हणजेच धम्मक्रांती हाच त्याच्यावरचा उपाय आहे.